నౌట్లా నౌట్లా నౌ మధ్య గడ క్రమంక నౌ చాలా తాజ క్రమంకేలి ఫిరంగా ప్రసన్న సజోబా ప్రసన్న అజిత శ अमर शेठ जगताप नाथ साहेब रस मोहिल शेठ धुमा संतोष शेठ साळुखे सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत बैलगाडी मालकाचा त्यावर बसलेल्या छोट्याचं हार्दिक अभिनंदन सुंदर आशी... सुंदर अशी गाडी पळाली उजवीला पाहला या बैलगाडी शरीर क्षेत्रातला देव म्हणून ज्याला संबोधन आहे असा दशम इंद केसरी मोहल शेठ धुमा सुचगाव संतोषेठ साळुंखे त्याचबरोबर स्वामी साई सचिन शेठ घरात वरचे ओले यांचा या ठिकाणी दशम इंद केसरी बकासूर पळाला आणि डावीला पाहला अमर शेठ जगताप अजित शेठ जगताप कारुंडे अमर जाधव सोनगाव आणि अटिल डायव्हर तामखडा यांचा या ठिकाणी चिक्या पळाला